लोकराज्य News 24, नवा शोध नवी बातमी.
शंभू महादेव देवस्थान ट्रस्टच्या वतीने दत्त जयंतीनिमित्त महाराष्ट्रातील नारायणपूर येथे येणाऱ्या पायी 40 दिंडींचा सन्मान सोहळा आज सद्गुरू पोपट महाराज स्वामी महाराजांच्या हस्ते शाल, श्रीफळ आणि भेटवस्तू देऊन करण्यात आला. आदर्श दिंडी पुरस्कार कन्याकुमारी तामिळनाडू ते नारायणपूर या पायी दिंडीला विशेष सन्मान करून त्यांना रोख 11,000 रुपये रक्कम सन्मानचिन्ह देऊन सदर प्रसंगी गौरवण्यात आले. शंभू महादेव ट्रस्ट आणि किशोर राठी परिवाराच्या वतीने सर्व दिंड्यांना सतरंजांचे वाटप सद्गुरू पोपट महाराज स्वामी यांच्या हस्ते करण्यात आले. सदर प्रसंगी बोलताना सद्गुरू पोपट महाराजांनी सांगितले की शंभू महादेव ट्रस्टचे कार्य हे कौतुकास्पद आहे. गेली 20 वर्ष ते सातत्याने दिंड्यांचा सन्मान सोहळा करीत आहेत. शंभू महादेव हे सामाजिक सलोखा जपण्याचं कार्य करीत आहेत. जालिंदर कामठे आणि त्यांचे शंभू महादेव ट्रस्टचे सर्व सहकारी खरोखरच शंभू महादेव ट्रस्टच्या माध्यमातून चांगले काम करीत आहेत. सदर प्रसंगी बोलताना शंभू महादेव देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष जालिंदर कामठे यांनी नारायण महाराजांच्या मार्गदर्शनाखाली आमची शंभू महादेव ट्रस्ट काम करीत असून नारायण महाराजांनी देखील चारधाम उभे केले आहेत. व्यसनमुक्ती केंद्र उभे करून अनेक तरुणांना व्यसनापासून मुक्त केले आहे. नारायण महाराज दरवर्षी मोफत सामुदायिक विवाह सोहळा आयोजित करीत असतात. त्या माध्यमातून अनेक कुटुंबही सुखी समाधाने आपला संसार करीत आहे. सदर प्रसंगी तात्यासाहेब भिंताडे, एम के गायकवाड, भरतनाना क्षीरसागर, शिवाजीराव मरळ, बजरंग वाघ, सुखदेव लोणकर, अजिंक्य राठी, शंकर साळुंखे, शंभू महादेव ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले सर्व भक्त, भाविक, मान्यवर उपस्थित होते.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.